याची चौकशी करावी आणि ते निष्कासित करावे, याच्यासाठी आपण हे आंदोलन पुकारलेलं होतं.
मागचे लोक.
काल पदाधिकारी, तालुका अध्यक्ष आणि यांच्या सर्व सहकाऱ्यांबरोबर नगरपालिकेच्या सीओ यांची चर्चा झाली आणि त्यांनी काल असं सहज मोघम उत्तर देऊन टाकलं होतं, आम्ही चौकशी करू म्हणून. तर म्हणजे त्याचा राग आला. कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांबरोबर बोलण्याची जी काही पद्धत असते, आपला पब्लिक जॉब आहे आणि इथे प्रत्येक कार्यकर्ता नागरिक येत असतो, त्यांच्याबरोबर आपण संयमाने व्यवस्थित बोललं पाहिजे. परंतु आलेल्या ज्या नगरपालिकेच्या सीओ आहेत त्या आम्हाला अशी माहिती मिळाली नाही, काल अनुभव आला की अत्यंत मुजुरीची भाषा करा आंदोलन, लोकशाही आहे, तुम्ही सेवक आहात, त्या पद्धतीनं वागले पाहिजे. आणि म्हणून आज या ठिकाणी आपण थाली बजाव आंदोलन 11 वाजल्यापासून केलं. इथे आमचे मित्र नगरसेवक देखील शब्बीर वये, त्याचप्रमाणे सागर फडके उपस्थित होते. आणि आता आमचे प्रशासकीय अधिकारी पगारे साहेब यांनी आम्हाला पत्र आणून दिलं, किमान 7 ते 8 महिन्याचा कालावधी लागणार आहे चौकशी करण्यासाठी. तर ठीक आहे, मोठी चौकशी आहे, चौकशी करा, आम्ही देखील याचा पाठपुरावा करू, पण याच्यातनं कुणीही वाचणार नाही. असे कुणी जर असतील आधी तुमचे बांधकाम, त्यांना पाठीशी घालू नका. आमचंही लक्ष असेल. ज्या पद्धतीनं गोरगरिबांची अतिक्रमण निघाली त्याच पद्धतीनं चुकीच्या पद्धतीने ज्या परवानग्या दिल्यात नगरपालिकेकडून आणि चुकीच्या पद्धतीने बेकायदेशीर बांधकामं जी झाली ती चौकशी करा, बेकायदेशीर ठरवा आणि ते देखील निष्कासित करा. 7-8 महिन्याचा कालावधीचं पत्र आपल्याला त्यांनी दिलेलं आहे, या पद्धतीने ते चौकशी करतील.
हे मला द्या, ते तुमच्याकडे याला तुमची रिसिव्ह.
वंचित बहुजन आघाडी तालुका शहर पदाधिकारी याचा कायम पाठपुरावा करतील.
नाही, ओरिजिनल ते तुमच्याकडे.
पुढचे अनेक विषय नगरपालिकेच्या संबंधित आहेत आणि म्हणून पुढचं आंदोलन आजच आम्ही तृतीयपंथी आणणार होतो. आमची एक साहेब विंग आहेत तृतीयपंथीयाची पण आणि शेवगाव शहरामध्ये आमच्यासोबत काम करते. पुढच्या वेळेस आम्ही आमचे हे पदाधिकारी नसणार, परंतु मुख्य तुमच्या ज्या काही शिओ मॅडम आहेत त्यांच्या भाषेत वागण्यात जर बदल झाला नाही तर पुढचं आंदोलन इथल्या सगळ्या तृतीयपंथी आणून या कार्यालयामध्ये मोठ्या स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल. त्यांनी अधिकारी राहावं, त्या पद्धतीनं वागावं, पण जनतेला आपल्या गुलामासारखं वागू नये. जनता ही मालक आहे, तुम्ही सेवक आहेत, या पद्धतीनं त्यांच्या कामामध्ये सुधारणा होतील अशा पद्धतीची एक अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.